नमस्कार काय नाव आहे दादा आपलं?
नमस्कार माझं नाव पप्पू मवाळ, नस्तनपूर घोडाबैल संघटनेचा चालक मालक आहे. नाशिक जिल्हा, हो, नांदगाव तालुका, नाशिक जिल्हा.
नाशिक हे घोड्या बैलातलं आहे?
हो, घोडाबैलातला बैल
काय नाव आहे याचं?
बैलाचं नाव भस्मासूर.
वेगळं नाव आहे.
हो वेगळं नाव आहे आज.
कधी आला होता इकडं या भागावर
आम्ही येऊन अं, जवळजवळ पंधरा दिवस झालेले.
किती मैदान झाले इथे?
चार ते पाच मैदान झाले.
गुलाल?
गुलाला मध्ये गाडी बसली. आम्ही तिसऱ्या चौथ्या चौथ्याच मैदानाला गाडी गुलालात बसवली.
पब्लिकनं पोहतो?
हो, चारही खांदी पीठ बैल.
उजवीनं तर घेतलेला आहे निकालात.
हो, उजवा निकाल घेतला.
आज कसं नियोजन आहे काय?
आजचा गोल्डन बैल आहे टेंभुर्णीचा, अं, चिवळा डायव्हराच्या नियोजनात बैल आहे.
चांगलं नियो चांगलं नियोजन आहे माझं.
हो चिवळा डायव्हरांकडे आलेलो आहे आम्ही तीन दिवसापासून आता सोळाव्या गटात गाडी आहे.
कोणत्या गटात दिसेल काय? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात
हो धन्यवाद दादा.
बावधनचा लक्ष पण आजच्या मैदानात दाखल झाला बा. शेठ नमस्कार खूप दिवसानं आज आज कसं नियोजन आहे लक्षाचं काय
नमस्कार. हा. आज आहे आकुडावरनी केलं नियोजन.
त्यांनी गेले कोणत्या गटात दिसेल काय लगेच हा?
हो. दुसऱ्या गटात बघायला भेटेल. हो लगेच.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला
धन्यवाद.
गोल्डन घेऊन आलाय आता
हा गोल्डन.
किती दिवसाची गॅप नव
काय ना एक आठ दिवसाची गॅप
आज कसं नियोजन आहे गोल्डन
नियोजन चांगलं आहे.
दुखापतीतून नीट होऊन आता गुलाल द्यायला लागलाय तुम्हाला आज एकट्यालाच आणला बादल नाही आणला
हा गुलाल चालू आहे. बादल आता एक हे गोल्डनच आणलाय.
आज कोणासोबत नियोजन आहे काय
हा, नियोजन चिवडा ड्रायव्हरने केलेलं आहे.
त्यांनी केले कोणत्या गटात दिसेल काय गटात कोणत्या दिसेल
हा. हा? गट?
हा
आणि सांगते ना नाही अजून.
दोन तीन चिठ्ठ्या आहेत एक
हा दोन तीन चिट्ट्या आता बघू चिवडा कसं म्हणते हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्या नमस्कार काय नाव आपलं?
नमस्कार. कुमार बनवशे.
आज कुणाला घेऊन आलाय?
हिंद केसरी बाजी
बाजी. कोणत्या गावचा बाजी
बाजी येवल्याचा.
एवढ्याचं इथं असतं.
टेंभुर्णीत असतो.
किती मैदान झाले?
सहा मैदान झाले.
त्या दिवशी मला वाटतं गट्टेवाडीत फायनल होता.
हो, पाच नंबर गेला साखरवाड्यात बावऱ्याने.
आज कसं नियोजन आहे काय?
आज तीच गाडी आहे.
तीच गाडी आहे?
हो.
गुलाबातली गाडी आहे म्हणजे आज. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. नमस्कार, काय नाव आपलं?
रोहित पगारे.
आज कुणाला घेऊन आलाय?
सुंदरला.
कोणत्या गावचं?
शिर्डी.
लांबून आलाय. कधी निघाला होता काय?
नाही, बैल इकडेच आहे ना.
किती दिवस- कुठं आहे हो?
शिरसुफळला
किती गुलाल झाले इकडे काय मैदान?
गुलाल त्याचे पंचवीस एक गुलाल होईल.
इथं मैदान किती झाले इकडच्या भागामध्ये
इकडं वर्ष आलं तसे.
आज कसं नियोजन आहे काय चांगलं आहे शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात
आज चांगलं नियोजन. धन्यवाद.
आज कुणाला घेऊन आलाय आज कसं नियोजन आहे त्यांनी गेले किती वेळ गटात दिसेल काय
दोन चिठ्ठ्या निघल्या तर
हम्म. त्या दिवशी गट्टेवाडीत फायनलला होता फायनल कडन होता का नाही सिमी बी कडन काय
हो. हो. सेमी कडे गट बी कडे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
काय नाव?
अजित पाटील.
आणि तुझं?
नांदगाव
भुवन अडके.
आज कुणाला घेऊन आलाय?
अक्षान फुलेच आहे घरचीच गाडी आहे.
पक्षा आणि
फुले.
आणि फुल्या घरचा साज आहे गावचा
फुलिया हीच गाडी आहे?
हो.
हा हीच पळणार आहे पळाली हम्म.
ह्याच्या आधी पळाली का गाडी पळाली चांगली पळते
आदतला पळत होती आता ओपनला पहिल्यापासून पळते हो
ओपनला बी हीच गाडी आहे? कि कोणत्या गाडीत दिसेल काय
चाललंय आता सहा नंबरमध्ये एक निघले चौदामध्ये एक चिठ्ठी आहे. बघू गाड्या बघून
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला
thank you धन्यवाद.
नमस्कार तुमचं नाव काय?
नमस्कार रोहित.
आज कुणाला घेऊन आलाय काय? कोणत्या गावचं?
डोंबावर नाते सागर बाहेर हॉटेल.
कोण नातेपुते. आज कसं नियोजन आहे काय? शेटने गेले. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. नमस्कार बादल आणलाय?
नमस्कार. हो, बादल.
आणि ह्याचं नाव काय?
चंदन हो.
चंदन. दुसरा एक काय चंदन?
हो, दुसरा आहे.
आज कसं नियोजन असेल बादलचं काय?
बादलचं शेटने केलेलं हो.
त्यांनी केले मोठं नियोजन असेल शेटचं आहे म्हणल्यावर.
हो मोठं
कोणत्या गटात दिसेल ते अंदाज?
पहिल्याच गटात हो
पहिल्याच गटात चालूला कंटिन्यू गुलालात आहे.
हो, आत्ता कंटिन्यू बोलायला
बिना गुलालचा तुम्ही एकदा बी नसाल गेला एक चव चव
एकदा दोनदा गेलो होतो. ते पण काय पायऱ्यामुळं इकडं तिकडं जरा.
आणि हम्म, हम्म, हम्म. चंदनचं कसं काय नियोजन आज?
चंदनचं ते पारेचा नांदी.
काय नाव?
नांदी.
नंद्या.
हो.
पहिलंच मैदान काय चंदनचं दुशात?
नाही दुसरं तिसरं आहे आत्ता मग
मोठं मैदान आजचं ओपनचं मला वाटतं हीच असेल.
हो ओपनचं आज पहिलंच त्याचं माहिती हो दुसऱ्या.
दुशातच पळावला. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
शंभर दोन्ही त्याच
शंभर उठला.
निमगावचा.
ह्याचं नाव काय?
नाही
ह्याच्या आधी पळाली गाडी?
नाही, पहिल्यांदाच घातली.
पहिल्यांदाच आहे. कोणत्या गाडीत दिसत आहे?
पहिल्या गटात बी पावते पण ती बरीच लांब आहे ती.
हम्म, हम्म. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.